आपण पाहत आहात विश्व न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
उद्या सकाळी स्वामींचं दर्शन आहे. मग अक्कलकोटमध्ये आजचा मुक्काम हॉटेल फोर पेटल्स मध्येच. स्वच्छता, टापटीप, रास्त दर आणि इलेमेंट व्हेजचं रुचकर स्वादिष्ट जेवण.
सोबत वाढदिवस, पार्टी, मीटिंगसाठी सुसज्ज शंभर आसन क्षमतेचा एक हजार स्क्वेअर फीट एसी हॉल, वातानुकूलित restaurant, executive premium rooms. Suite बुकिंगसाठी स्वामी भक्तांनी आजच संपर्क करावा. Hotel four petals executive, Disha empire D C C बँकेजवळ, स्टेशन रोड, अक्कलकोट. मोबाईल पंच्याण्णव पंचेचाळीस एकशे एकोणचाळीस एकशे सत्तेचाळीस. पाहुण्यांचं मानपान, निमंत्रितांचा सन्मान, कार्यवाहकाची प्रतिष्ठा म्हणजे लग्न कार्याचा दर्जेदार बस्ता. Suiting, shirting, Indo western sherwani, suit आणि रेडीमेड गार्मेंटसाठी
Masuti cloth emporium and readymades. नववधूच्या राजेशाही बस्त्यासाठी खासम खास विवाह कलेक्शन, प्युअर सिल्कचं स्वतंत्र दालन, फॅन्सी साडीज, वधूवरांसाठी इथनिक वेअर्स, दोन मजली प्रशस्त एसी शोरूम.
अक्कलकोटमधील सर्वांग सुंदर वस्त्र दालन Masuti cloth emporium and readymades.
साड्यांचं माहेरघर म्हणजे अक्कलकोट येथील समर्थ मसुती यांचं Masuti cloth emporium and readymades, A one चौक, जुनी bank of India building, Akkalkot.
सत्याहत्तर शून्य त्र्याण्णव एक्क्याऐंशी चारशे अडोतीस.
लग्नाचा बस्ता ब्रँडेड असावा, किफायतशीर आणि आपल्या बजेटमध्ये असावा.
अक्कलकोट पंचक्रोशीतील प्रत्येक वधूपित्याची ही अपेक्षा आणि महालक्ष्मीच्या कृपेनं ही अपेक्षा पूर्ण करण्याचा ध्यास आहे आमचा. श्री महालक्ष्मी मार्ट, पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचं भव्य असं दालन.
सुटिंग शर्टिंग, होजेरी भांडी,
शालू साडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस.
एकाच छताखाली संपूर्ण लग्न बस्त्याची खास सोय.
Main road, Akkalkot railway station, जिल्हा सोलापूर. मोबाईल नव्याण्णव बावीस त्रेसष्ट अठ्ठ्याण्णव एकवीस.
लग्न पाहावं करून आणि फर्निचरचा बस्ता अक्कलकोटच्या आकाशमधून.
फर्निचरचा बस्ता?
हो हो, फर्निचरचा बस्ता एकाच छताखाली, एकाच ठिकाणी सर्व व्हरायटी मिळणारं, महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या लोकांच्या पसंतीचं
आकाश मल्टीब्रँड आणि फर्निचर. फर्निचर, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स प्रत्येक खरेदीवर हमखास डिस्काउंट. जुना power house bus stand road, Akkalkot. Mobile एक्क्याण्णव बहात्तर ब्याऐंशी नव्याण्णव सत्तावीस आणि अठ्ठ्याण्णव पन्नास चव्वेचाळीस नव्याण्णव सत्तावीस.
लोकमान्य सुपर बाजार.
आम्ही जपतो आपला आनंद आणि विश्वास. लोकमान्य सुपर बाजार, आपल्या लोकांचं, लोकासाठी, लोकांच्या पसंतीचं, लोकांचं आपलं लोकमान्य सुपर बाजार. Vocal for Lokmanya. आपली खरेदी, आपली बाजारपेठ, लोकमान्य सुपर बाजार.
धोंगडे गॅरेज समोर, ए वन चौक रस्ता, अक्कलकोट. मोबाईल सत्तर सत्तावन्न साठ दहा शून्य सात.
नऊ महाराष्ट्र बटालियन, एन सी सी सोलापूर आणि रोटरी क्लब अक्कलकोट तसेच ग्रामीण विद्या विकास विद्यालय चपळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मीयावाकी जंगल या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रकल्पाबद्दल माहिती देताना अध्यक्ष डॉक्टर विपुल शाह म्हणाले, मीयावाकी जंगल हे जपानी वनस्पतीशास्त्र अकिरा मियावाकी यांनी प्रवर्तित केलेले तंत्र आहे, जे कमी वेळेत दाट मूळ जंगले तयार करण्यात मदत करते. याने शहरी वनीकरणाच्या संकल्पनेत क्रांती घडवून आणली आहे. तसेच झाडे केवळ जागेची बचत करत नाही, तर लागवड केलेले रोपे एकमेकांना वाढीसाठी आधार देतात आणि सूर्यप्रकाश जमिनीवर पोहोचण्यापासून रोखतात. पहिल्या तीन वर्षात रोपटे देखभाल मुक्त होते. तीन वर्षात स्वावलंबी वनस्पती तयार करण्यास मदत करते. तसेच वनस्पतीची वाढ दहा पट वेगाने होते. या जंगलासाठी ग्रामीण विद्या विकास विद्यालयातर्फे ड्रीप इरिगेशनची सोय करण्यात आली आहे. तसेच याचे पालकत्व तीन वर्षांसाठी स्वीकारले आहे. रोटरी क्लब अक्कलकोट पुढील तीन वर्षे याची काळजी घेण्यास निश्चितच मदत करेल, असे सेक्रेटरी डॉक्टर प्रशांत वाली यांनी सांगितले. या कार्यक्रमात सीईओ श्री नीलकंठ पाटील, समीर मणियार सर, खजिनदार डॉक्टर प्रमोद सुतार, डॉक्टर बसवराज चिणकेकर, संजीव नंदर्गी तसेच सर्व नऊ महाराष्ट्र बटालियनचे अधिकारी उपस्थित होते. मीयावाकी जंगल हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले जंगल असून हे यशस्वी करण्यासाठी नऊ महाराष्ट्र बटालियन, विद्या विकास विद्यालय तसेच रोटरी क्लब अक्कलकोट हे प्रयत्नशील आहेत. हा प्रकल्प पाहण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी आजूबाजूचे लोक शाळेत सदिच्छा भेट देत आहेत.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.